Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ट्रॅक्टर ट्रॉली चोरणारी टोळी पकडली. बामणी व मंगरूळमधील दोघांना अटक. तासगाव व खानापूर तालुक्यातून केल्या होत्या चोऱ्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी.
The mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तासगाव व खानापूर तालुक्यातून ट्रॅक्टर व ट्रॉलीची चोरी करणाऱ्या टोळीचा छडा लावण्यात तासगाव पोलीस ठाण्यातील डीबी पथकाला यश आलंय. या प्रकरणी चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील दोघांना बामणी व मंगरूळ तालुका खानापूर येथून ताब्यात घेण्यात आलंय, तर उर्वरित दोघे जण पारंगत आहेत. या टोळीकडून पोलिसांनी सुमारे तेरा लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्यामध्ये तीन ट्रॉल्या, दोन ट्रॅक्टरचा समावेश आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिली आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये यशराज अभिजित माळी वय एकोणीस, राहणार बामणी तालुका खानापूर, सागर आप्पासो शिंदे वय चोवीस, राहणार मंगरूळ तालुका खानापूर, सार्थक राजेंद्र भंडारे राहणार धामणी तालुका तासगाव, आदित्य सुनील निकम राहणार शिरगाव वांगी तालुका कडेगाव यांचा समावेश आहे. यातील यशराज माळी व सागर शिंदे यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नोटीसवर सोडलंय. उर्वरित दोघे जण पारंगत आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. याबाबत माहिती अशी, हातनूर तालुका तासगाव येथील दत्तात्रय नामदेव पवार यांच्या घराजवळून सव्वीस एप्रिल रोजी एक डम्पिंग ट्रॉली अज्ञातानं चोरून नेली होती. या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या चोरीचा कसून तपास करण्याच्या सूचना पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिल्या होत्या. त्यानुसार तासगाव पोलीस ठाण्यातील डीबी पथक चोरट्यांच्या मागावर होतं. तपासादरम्यान या पथकातील अमोल चव्हाण यांना गोपनीय बातमीदाराकडून चोरट्यांबद्दल माहिती मिळाली. त्यानंतर डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, प्रशांत चव्हाण, विवेक यादव, विठ्ठल सानप, सुरेश भोसले यांनी बामणी येथून यशराज माळी व मंगरूळ येथून सागर शिंदे यांच्या मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून दोन ट्रॅक्टर, तीन ट्रॉल्या असा सुमारे तेरा लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या चोरट्यांकडून खानापूर तालुक्यातील चोरीची उकल करण्यात आली. या कामी सांगली पोलीस ठाण्यातील सायबर विभागातील अजय पाटील व अभिजित पाटील यांची मदत तासगाव पोलिसांना मिळाली. तासगाववरून Star News Marathiसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.